व्हॉलीबॉल स्पर्धेत मंद्रूप माध्यमिक विद्यालयाच्या संघाने चमकदार कामगिरी केली. दक्षिण सोलापूर तालुक्यातील आहेरवाडी येथे पार पडलेल्या दक्षिण सोलापूर तालुका पावसाळी व्हॉलीबॉल स्पर्धेत मंद्रूप माध्यमिक विद्यालयाच्या संघाने चमकदार कामगिरी केली. 17 वर्षे मुलांच्या गटात मंद्रूप संघाने विजेतेपद पटकावले. 14 वर्षे मुलांच्या गटात मंद्रूप विद्यालयाने विजेतेपद मिळवले. 14 वर्षे मुलींच्या गटातही संघाने विजेतेपद पटकावले. 17 वर्षे मुलींच्या गटात मंद्रूप विद्यालयाने उपविजेतेपद मिळवले. या उत्कृष्ट कामगिरीमुळे मंद्रूप विद्यालयाचा संघ तालुका स्तरावर प्रथम क्रमांकावर आला असून आता जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. सर्व खेळाडूंचे संस्थेचे सचिव सिकंदर ताज पाटील, विद्यालयाचे मुख्याध्यापक अलिउद्दीन पाटील सर, अध्यापक विद्यालयाचे प्राचार्य अनवर शेख, क्रीडा शिक्षक महादेव भीमदे सर, व्हॉलीबॉल विभाग प्रमुख पैगंबर हवालदार सर, प्रशिक्षक अशोक पुजारी, आरिफ नदाफ, जटप्पा हनुमाने, विष्णू हनुमाने, उमर मुलानी, साहिल बागवान व मंद्रूप माध्यमिक विद्यालयाचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केले आहे.